मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय वाहन चालक भरती हायकोर्ट आणि त्याचे बेसिक लेक्चर्स. आतापर्यंत दहा लेक्चर्स घेतले, जवळपास सात टेस्ट पेपर्स आपण घेतलेले आहे. फक्त तांत्रिक बद्दल बोलतोय, इतर जी केचा तो विषय वेगळा आहे, ते मी स्पेशल वेगळे सेशन घेतोय, ते तुम्हाला सगळे देतोय. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. बघा, आज आपला वाहन नियंत्रण, व्हेकल कंट्रोल हा टॉपिक बघायचा आहे. मी काय शिकवतो माहिती का, ज्यावर प्रश्न आलाय का ते मी शिकवतोय. माझं टार्गेट आहे एक वीस असे लेक्चर घेणार मी, तुमचे वीस पैकी वीस प्रश्न पक्के करणारे वीस लेक्चर असणार. एक लेक्चर एक मार्क तुमचा पक्का करणार आहे, आत्ता सांगतोय. मग काय असतं व्हेकल नियंत्रण? एकतर वाहन या ठिकाणी सुरक्षित चालवणे, संतुलित चालवणे आणि नियमानुसार चालवणे, तीन गोष्टी. एक सुरक्षितता असली पाहिजे, सिक्युरिटी असली पाहिजे, दुसरं बॅलन्स असलं पाहिजे आणि तिसरं रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो केले पाहिजेत. त्या तीन गोष्टी तुमच्याकडे असतील, या ती हे तीन स्किल्स तुमच्याकडे असतील, ती क्षमता असेल तर त्याला म्हणायचं वाहनाचं कंट्रोल आहे, वाहनाचं नियंत्रण आहे. मग यामध्ये तुमचं स्टीअरिंग कसं तुम्ही हे करता आहे, ब्रेक कसं लावता आहात, गिअर कशा पद्धतीचे तुमचे चेंज होता आहेत, क्लच तुम्ही किती दाबतायत, कसं दाबतायत, एक्सेलरेटर कशा पद्धतीने तुमचा आहे, वेगावर तुमचं कसं कंट्रोल आहे, दिशा आणि संतुलन या सगळ्यांचा या ठिकाणी काय होत असतो, समावेश होत असतो. बघा या ठिकाणी तुम्ही जर बघितलं, क्लच असेल, ब्रेक असेल, ॲक्सेलरेटर असेल, त्याला एबीसी असं आपण म्हणत असतो. एबीसी तो क्रमच लक्षात ठेवावा लागतो. जेव्हा आपण गाडी शिकतो ना तेव्हा तो एक गोल्डन रूलच आपल्याला सांगितला जातो, गोल्डन रूल तो, ते माहीत असलं पाहिजे. पुढे मग इतर गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत की कुठे काय असतं, ब्रेक पॅडल कुठे आहे, काय कुठे आहे, स्टीअरिंग कशा पद्धतीने हे करायचं, तर एक बेसिक गोष्टी झाल्या. आता बघा, वाहन नियंत्रणाचे मुख्य घटक म्हणाल ना, सगळ्यात बेसिक आहे स्टीअरिंग. स्टीअरिंग तुमच्या हातामध्ये आहे ना, ते जेव्हा जमलं तेव्हा तुम्हाला गाडी चालली समजायची. ते काय सायकल किंवा बाईक सारखं तुम्हाला काही तोल सांभाळायचा विषयच नाही, स्टीअरिंग सांभाळता आलं पाहिजे. मग स्टीअरिंग कंट्रोल आहे, या स्टे स्टीअरिंगमध्ये काय येतं मग वाहनातली सगळ्यात महत्त्वाची यंत्रणा आपण याला म्हणतो. चालकाला या ठिकाणी काय करायचं आहे, वाहनाची दिशा नियंत्रित करायची आहे. बघा स्टीअरिंगचं काम काय आहे, दिशा. वाहन सरळ चाललंय का आपलं, त्याच्यासाठी स्टीअरिंग आहे. जेव्हा तुम्ही स्टीअरिंग व्हील फिरवता ना तेव्हा ही यंत्रणा टायरची दिशा बदलते आणि गाडी मग तुमची डावीकडे किंवा उजवीकडे जी असते त्यानुसार जात असते, जसं टायरची दिशा फिरेल त्या पद्धतीने. म्हणजे वाहनाला इच्छित दिशेने वळवणे हे स्टीअरिंगचं मुख्य कार्य आहे, लक्षात ठेवा. गाडी चालवताना स्थिरता प्रदान करणे, ज्याला आपण स्टॅबिलिटी म्हणतो आहे. वळण घेतल्यानंतर चाके पुन्हा सरळ स्थितीमध्ये आणणे हे सुद्धा त्याच्यातलं एक महत्त्वाचं स्किल आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे स्टीअरिंगचे मुख्य प्रकार कोणते आहेत बघा. आता सध्याचं जर आपण बघितलं, नवीन गाड्या आलेल्या आहेत, तुम्हाला आजकालच्या गाड्यामध्ये दोन ते तीन प्रकारचे स्टीअरिंग दिसतात. पहिलं म्हणजे मॅन्युअल स्टीअरिंग. आता हे मुख्यत्वे ज्या जुन्या गाड्या आहे ना त्याच्यामध्ये हे असायचं मॅन्युअल, यामध्ये कोणताही मोटार किंवा ऑइल नसते, त्यामुळे गाडी कमी वेगात असताना किंवा पार्किंग करताना हे स्टीअरिंग फिरवायला फार जड जायचं, मॅन्युअल म्हणतोय आपण त्याला.
त्यामध्ये ते असणारच आहे. दुसरं हायड्रॉलिक किंवा पॉवर स्टिअरिंग. बघा आता आपण हा शब्द ऐकतो की सध्या पॉवर स्टिअरिंग आलेले आहेत. काय भानगडी पॉवर स्टिअरिंग म्हणजे? यामध्ये विशिष्ट असं फ्लुइड असतं, ऑइल असतं, सगळ्यात महत्त्वाचं, त्याचा या ठिकाणी वापर केलेला असतो. इंजिनच्या मदतीने एक पंप या ठिकाणी चालतो, ज्यामुळे स्टिअरिंग फिरवणं खूप हलकं आणि सोपं होतं, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता पुढे मुख्य कार्य याच्यामध्ये काय आहे स्टिअरिंगचं? एक तर दिशा देतं, हे सगळ्यात महत्त्वाचं, वाहनाला दिशा देत आहे. गाडी चालवताना स्थिरता किंवा स्टॅबिलिटी प्रदान करण्याचं काम या ठिकाणी हे करता आहे. वळण घेतल्यानंतर चाके पुन्हा सरळ स्थितीमध्ये आणण्याचं काम स्टिअरिंग करते. म्हणजे स्टिअरिंगचा बेस आपल्याला कळाला आहे, स्टिअरिंगचा बेस आपल्याला कळाला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, वाहन चालक भरती खूप सारे मित्र आपल्याकडे जॉईन झाले ऑलरेडी आणि तुम्हालाही व्हायचं आहे. ॲप डाउनलोड करून घ्या, अत्यंत कमी शुल्कामध्ये सगळ्यात दर्जेदार एक नंबर क्वालिटीचं मटेरियल आणि क्वांटिटी सुद्धा दोन्ही तुम्हाला या ठिकाणी देतोय. लाईव्ह सेशन घेतोय, रेकॉर्डेड घेतोय. काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकतात किंवा कॉल करू शकतात, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा. आणि वेळ करू नका, टार्गेट आउट ऑफ आणि आउट ऑफ घेणारे आपले किती मुलं असतील म्हणजे त्याची गणना नाही. ओके, आता स्टिअरिंगचं कंट्रोल कसं होऊ शकतं बघा. स्टिअरिंग हाताळताना तुम्ही जेव्हा स्टिअरिंगवर हात ठेवतायत तेव्हा काही बेसिक नियम तुम्हाला माहीत असले पाहिजे. एकतर तुम्हाला हाताची स्थिती जी आहे, हँड पोझिशन आपण जी म्हणतोय ना, ती एकदम महत्त्वाची. घड्याळातील नऊ आणि तीनची जी स्थिती असते ना, त्या पद्धतीने हाताची स्थिती असली पाहिजे. सर्वात आधुनिक आणि सुरक्षित असं याला मानलं जातं. आता बघा घड्याळातले नऊ आणि तीन जर बघितलं तुम्ही, नऊ इकडे आणि तीन इकडे, बरोबर आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे डावा हात हा नऊच्या आकड्यावर या ठिकाणी असणार, उजवा हात इकडे असणार. या पद्धतीची तुमची म्हणजे हातात तुमचं जे स्टेअरिंग आहे, यामुळे एअरबॅग उघडल्यास हाताला इजा होत नाही आणि नियंत्रण सुद्धा चांगले राहते. आता एअरबॅग केव्हा उघडतात? जेव्हा अपघात वगैरे फार मोठा होईल तेव्हा. आता दहा दोनची स्थिती ही जुनी पद्धत होती, दहा दोन म्हणजे थोडंसं इकडे वरच्या साईडला, इकडचा हात इकडे वरच्या साईडला आणि इकडचा वरच्या साईडला, ते अजूनही काही लोक वापरतात, पण नऊ तीन जास्त सुरक्षित आहे. मध्यभागी जे तुम्ही स्टेअरिंग पकडत असाल ते सगळ्यात भारी आहे. आता टर्निंग मेथड्स कोणते आहे? तुम्हाला वळवायची आहे गाडी, बघा टर्निंग मेथड्स, त्यामध्ये पुश पुल पद्धत आहे, पुश पुल मेथड. एका हाताने स्टीअरिंग ढकलणे आणि दुसऱ्या हाताने त्या ठिकाणी खाली ओढणे, ही पद्धत हायवेवर किंवा सामान्य वळणावर सुरक्षित अशी आहे. एका हाताने तुम्ही ढकलणार आहात आणि दुसऱ्या हाताने ओढणार आहात. दुसरं हँड ओव्हर हँड, जेव्हा खूप तीव्र वळण आहे, शार्प असं टर्न आहे किंवा यू टर्न आहे, ओके, तेव्हा एका हातावर दुसरा हात ओलांडून स्टीअरिंग फिरवलं जातं, लक्षात ठेवा. एकदम तुम्ही असं करतायत ना, त्यावेळेस तिथे ही hand over hand, hand over म्हणजे एका हातावरून दुसरा हात ओलांडून फिरवणं, हे लक्षात घ्या. मित्रांनो चालक भरतीमध्ये आपण वीस गुणांची लेखीची तयारी करून घेणार आहोत आणि दहा गुणांची मुलाखती सुद्धा. चालकमध्ये ना मुलाखत फार महत्वाची बरं.
कारण तुम्हाला बघा वन थर्ड वेटेज मुलाखतीला आहे, सगळ्यात जास्त वेटेज मुलाखतीला चालकमध्ये आहे, म्हणजे क्लर्क आणि शिपाईपेक्षा, हे लक्षात राहू द्या. इथे तुम्हाला नोट्स, सगळ्या नोट्स तुम्हाला याच्यावर सगळ्या नोट्स फ्री भेटत आहेत. तुम्ही बॅच घेतली ना एकदा, टेस्ट पेपर सुद्धा फ्री भेटणार आहेत तुम्हाला बॅचमध्ये, फुल बॅच जी आहे तिच्यामध्ये abhyas katta ॲप्लिकेशनवर. पुढे स्टीअरिंग संदर्भातल्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं, चांगलं स्टीअरिंग तुम्हाला करायचं आहे कंट्रोल, त्यासाठी तुमच्या गाडीची देखभाल करणं गरजेचे आहे. मग त्यामध्ये व्हील अलाइनमेंट तुमचं व्यवस्थित झालेलं असलं पाहिजे. गाडी सरळ रस्त्यावर चालवताना एका बाजूला डावीकडे किंवा उजवीकडे ओढली जात असेल तर व्हील अलाइनमेंट करण्याची गरज आहे असं समजायचं. दुसरं, स्टीअरिंग व्हायब्रेशन कसं आहे. जर हायवेवर गाडी चालवताना स्टीअरिंग थरथरत असेल, व्हायब्रेट होत असेल किंवा व्हील बॅलेन्सिंग त्या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. पहिलं, एका बाजूला उडते, अलाइनमेंट करा, थरथर करते आहे, व्हील बॅलेन्सिंग करा. तिसरं, टायर प्रेशर. टायरमध्ये कमी हवा असेल ना तर स्टीअरिंग जड जातं, त्याला हार्ड स्टीअरिंग असं आपण म्हणतो, लक्षात ठेवा. फ्लुइड चेक, जर तुमच्याकडे हायड्रॉलिक पॉवर स्टीअरिंग असेल तर वेळोवेळी त्याचे ऑइल फ्लुइड लेवल तपासल्या गेलं पाहिजे. ऑइल तपासणे ते फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आता सुरक्षिततेच्या टिप्स काय आहे? स्टीअरिंग कधीही एका हाताने किंवा तळ हाताने फिरवू नये, दोन्ही हातांचा वापर करा. सध्या नवीन याच्यात आपण बघतोय काही जण स्टाईलमध्ये एका हाताने स्टीअरिंग फिरवण्याचं फॅड असतं, एका हातात मोबाईल आहे किंवा काहीतरी आहे किंवा मग ते तळ हाताने असं मध्यभागी असं, ती एकदम चुकीची पद्धत. गाडी उभी असताना स्टीअरिंग पूर्ण जोरात फिरवू नका, यामुळे टायर्स किंवा सिस्टीमवर ताण येतो. तुम्ही लक्षात घ्या, गाडी बंद केली ना नंतर तुम्ही म्हणतात बघा, आपण एखाद्या वेळेस गाडी बंद केली, आपल्या चाकाचा असा इकडे एका एका साईडला इकडे किंवा इकडे अशी चाकं तिरपी झाली, आपण उतरलो गाडीतून खाली, आपल्याला कळालं अरे स्टीअरिंग तर तिरपी राहून गेली चाकं, मग आपल्याला नीट करायचे आहे. गाडी बंद असताना आपण त्याला असं फिरवून नीट करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा जड जातं, बरोबर आहे. त्याच्यामुळे तसं करू नये, गाडी चालू करून त्या ठिकाणी ती स्टीअरिंग तुम्ही फिरवावं असं सरळ सरळ आपलं माहीत असलं पाहिजे. वळण घेतल्यावर स्टीअरिंग आपोआप सरळ होतं, पण त्यावर पूर्ण विसंबून राहू नका, हाताचं कंट्रोल असलं पाहिजे. वळण झालंय पुन्हा थोडीशी सरळमध्ये कशी येईल, थोडंसं तुम्ही त्या ठिकाणी मॅन्युअली त्या ठिकाणी त्या गोष्टी केल्या पाहिजेत. पुढचा मुद्दा आहे तो क्लच. क्लच कंट्रोल फार महत्त्वाचं आहे. क्लच कंट्रोल काय भानगड आहे? क्लच म्हणजे काय? पहिली गोष्ट तर क्लच हा इंजिन आणि गिअर बॉक्स यामधला एक दुवा आहे, म्हणजे चाका आणि इंजिन याला जोडणारा क्लच असतो. इंजिन आणि गिअर बॉक्स यामधला तो दुवा आहे. गाडी चालवताना केवळ डाव्या पायाचा वापर क्लचसाठी केला जातो. डावा पाय इकडचा, ए बी सी म्हणतोय ना आपण, इकडे ॲक्सिलरेटर आहे, इकडे ब्रेक आहे आणि इकडे क्लच आहे. आता त्या डाव्या पायाचा क्लच दाबला, क्लच प्रेशर इंजिनचा चाकाशी संबंध तुटणार तुम्ही जेव्हा क्लच दाबताय तेव्हा. आणि तुम्ही क्लच केव्हा दाबतात? गिअर बदलायचा असेल तुम्हाला तेव्हा क्लच दाबतात, किंवा गाडी तुम्हाला थांबवायची आहे तेव्हा क्लच दाबतात. दोनच वेळेस क्लच दाबायचा आहे.
आता क्लच सोडायचा आहे, रिलीज करायचा आहे. जेव्हा तुम्ही क्लच सोडताय तेव्हा इंजिनची ताकद चाकापर्यंत पोहोचते आणि गाडी पुढे चालायला सुरुवात होते आहे, लक्षात ठेवा. आता क्लच कंट्रोलमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बायटिंग पॉईंट. बघा बायटिंग पॉईंट काय भानगड आहे, ब्लायचिंग ब्लाय बायटिंग पॉईंट ज्याला हाफ क्लच म्हटलं जातं. हा मुद्दा आपण आधीही कव्हर केला होता. हाफ क्लच काय, जेव्हा तुम्ही पूर्ण दाबलेला क्लच हळूहळू वर आणताय ना तेव्हा एका विशिष्ट ठिकाणी गाडीच्या इंजिनचा आवाज बदलतो आणि गाडी हलकीशी व्हायब्रेट करते. बघा आता या पॉईंटला म्हणायचं बायटिंग पॉईंट. इथे इंजिन चाकांना ताकद देण्यास सुरुवात करतं. महत्वाची टीप म्हणजे या पॉईंटवर तुम्हाला डावा पाय काही सेकंदासाठी स्थिर ठेवावा लागतो. जर तुम्ही इथून पाय झटकन उचलला तर गाडी बंद पडू शकते. हाफ क्लच आहे, त्याला एक विषय ते स्किल आहे हाफ क्लचचं, नाहीतर काही जणांकडून गाडी बंद पडते. बघा हाफ क्लच जमत नाही, त्यामुळे गाडी बंद पडते. नवीन जे ड्रायव्हर असतात त्यांच्याकडून ते तुम्हाला जमलं पाहिजे. क्लच वापरण्याची योग्य पद्धती कोणती आहे बघा या ठिकाणी जर बघितलं, पहिली गोष्ट गाडी सुरू करून पुढे नेताना तुम्हाला क्लच पूर्णपणे दाबायचा आहे, पहिला गिअर टाकायचा आहे. एकदम सुरुवातीला पूर्ण क्लच दाबून पहिला गिअर तुम्ही टाकणार आहे. हळूहळू क्लच वर आणा जोपर्यंत बायटिंग पॉईंट मिळत नाही. गाडी हळू लाग हळू लागल्यावर थोडासा एक्सेलेटर द्या आणि मगच पूर्ण क्लच सोडा. दुसरा गिअर बदलताना चेंजिंग गिअर्स, इथे बघा तुम्हाला जेव्हा क्लचवर पाय ठेवायचा आहे तेव्हा ॲक्सिलेटरवरचा पाय तुम्हाला पूर्ण काढायचा आहे. ॲक्सिलेटरवरून तुम्हाला पाय काढायचाच आहे, राईट पाय जो तुमचा असणार आहे तो क्लच पूर्ण आणि वेगाने दाबायचा तुम्हाला गिअर बदलायचा असेल तेव्हा. क्लच दाबला नंतर तुम्ही गिअर जे तुमचं फर्स्ट सेकंड थर्ड काय असेल तो गिअर बदला आणि क्लच हळूहळू सोडा, झटक्यात सोडू नका, नाहीतर गाडीला जर्क बसतो, गाडी झटका मारते असं आपण म्हणूया. आता ट्रॅफिकमध्ये फार महत्त्वाचं आहे बघा, तुम्हाला इथे सांगतो मी, म्हणजे आता मी काही सुरुवातीला जेव्हा नवीन होतो मुंबईमध्ये गाडी चालवली मी किंवा आमच्या मॅडमने, आम्ही एवढी आपण काही इतके हे नव्हतो आम्ही फार परफेक्ट. मुंबईमध्ये खूप ट्रॅफिक असते, त्यावेळेस ते क्लचचं वगैरे योग्य कंट्रोल नाही झालं. आमची क्लच प्लेट म्हणजे कधी दोन हजार एकोणीसला घेतली गाडी, दोन हजार चोवीसमध्ये क्लच प्लेट बदलावी लागली, जळाली क्लच प्लेट. म्हणजे गाडी योग्य न चालवल्यामुळे ट्रॅफिकमध्ये, कारण की सारखं क्लचवर पाय ठेवावा लागतो, गिअर बदलत राहावं लागतात, first second first second, traffic आहे पूर्ण, सिग्नल्स आहे, मग तिथे ट्रॅफिकमध्ये गाडी वारंवार थांबवावी लागते, चालवावं लागते. अशा वेळी फक्त हाफ क्लच आणि ब्रेकचा वापर करून गाडी चालवता येते. इथे ॲक्सिलेटरवर पायच द्यायचं नाही तुम्हाला, पण या हाफ क्लच इथे नीट जमलं पाहिजे, नाहीतर मग गाडी तुमचा वास सुद्धा येतो क्लचचा, ते माहीत असलं पाहिजे. त्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. पुढे क्लच संबंधितल्या चुका बघा, क्लच रायडिंग ही एक फार महत्त्वाची चूक आहे यामधली. म्हणजे गाडी चालवताना हायवेवर विनाकारण क्लचवर पाय ठेवायचा हे फार चुकीचं आहे. जेव्हा तुमचं तुम्हाला आता गिअर बदलवायचा नाही किंवा गाडी थांबवायची नाही, ओके आहे, तेव्हा बिनकामाचा क्लच प्लेटवर पाय ठेवू नये, त्यामुळे क्लच लवकर जळतात, खराब होतात आणि काम झाल्यावर पाय बाजूला ठेवणे हे फार महत्त्वाचं असतं. हे नवीन ड्रायव्हरकडून होतं. गाडी थांबवायची आहे, हाय स्पीडमध्ये असताना आधी काय दाबायचं, ब्रेक दाबायचा आहे आणि गाडी स्लो झाल्यावर मग क्लच दाबायचा आहे.
बघा बरं का, एक्सिलेटरवरचा तर पाय तुम्ही काढतायत, आधी ब्रेक नंतर क्लच. ओके, जर तुम्ही हाय स्पीडला आधी क्लच दाबला तर गाडी फ्री होईल आणि ब्रेकिंग कठीण होईल. इथे सुद्धा बरेच जण चुका करतात. फक्त अगदी स्लो स्पीडला किंवा ट्रॅफिकमध्ये आधी क्लच आणि मग ब्रेक, ते कमी स्पीडला. झटक्यात क्लच सोडणं, त्यामुळे गाडी बंद पडू शकते, प्रवाशांना धक्का धक्का बसू शकतो. पुढे हँडब्रेक, चढणीवरचा क्लच कंट्रोल कसा आहे बघा, चढायचंय तुम्हाला तेव्हा कसा क्लच हळूहळू बायोटिक पॉईंटपर्यंत आणा, गाडीचा आवाज बदलेल आणि ती पुढे जाण्यासाठी जोर लावेल. थोडासा एक्सिलेटर द्यायचा आहे, हँडब्रेक लावून ठेवायचा, चढायचं आहे तुम्हाला तेव्हा सांगतो, तेव्हाचा हा विषय आहे. जेव्हा गाडी पुढे जाण्यासाठी तयार असेल तेव्हा हँडब्रेक खाली करा, गाडी मागे न जाता पुढे जाईल. चढावर गाडी अचानक बंद पडली, मग तेव्हा काय करायचं, तेव्हाचा हा विषय आहे. हँडब्रेक लावून मग क्लच हळूहळू सोडून थोडंसं एक्सिलेटर देऊन त्या ठिकाणी गाडी काय करावं लागणार आहे, आपला चालू करावी लागणार आहे. पुढे गिअर शिफ्टिंग काय भानगडी, हा गाडी चालवण्यातला असा भाग आहे जो गाडीचा मायलेज आणि इंजिनच्या आयुष्यावर परिणाम करतो आहे. गिअर शिफ्टिंग बघा, गाडीच्या मायलेजवर परिणाम करतोय, ॲव्हरेज ज्याला म्हणतोय आपण, आणि इंजिनचं आयुष्य जे काय दोघांवर सुद्धा परिणाम करणारा हा घटक आहे. योग्य वेळी योग्य गिअर टाकणे हे कसं, right gear at right speed, हे फार म्हणजे चांगला ड्रायव्हर त्याचं हे लक्षण आहे, तो व्यवस्थित पद्धतीने गिअर्स टाकतो. गिअरचे मुख्य काम काय असते बघा, गिअर बॉक्स हे इंजिनची ताकद चाकापर्यंत पोहोचवतं. पहिली गोष्ट तर इंजिनची ताकद चाकापर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करते, गिअर करता आहेत. लोअर गिअर फर्स्ट आणि सेकंड, याला लोअर गिअर आपण म्हणतो, यामध्ये जास्त ताकद असते पण वेग कमी असतो, म्हणून गाडी सुरू करताना किंवा चढणीवर हे गिअर वापरतात, फर्स्ट किंवा सेकंड आपल्याला माहिती आहे. आता जे हायर गिअर असतात थर्ड फोर्थ फिफ्थ, याचा वेग जास्त असतो पण ताकद कमी असते. हे सपाट रस्त्यावर तुम्हाला वेगाने जाण्यासाठी. आता याच्यात सहावा गिअर सुद्धा असतो, तोही याच प्रकारचं काम करणार आहे सरळ सरळ. आता गिअर केव्हा बदलायचा, पुढचा मुद्दा आहे की गिअर केव्हा बदलायचा. फक्त स्पीडोमीटर बघून गिअर बदलायचं नाही की चाललं बाबा माझ्या गाडीला पुढे स्क्रीन आहे, तीसच्या पुढे गेली वीस पर्यंत पहिल्या गिअरवर चालवतोय, वीस ते तीस मध्ये गेली दुसरा, मग तिसरा, असं फक्त स्पीडोमीटर बघून नाही, इंजिनचा आवाज काय म्हणतोय ते सुद्धा बघणं, त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आता अपशिफ्टिंग हा प्रकार काय आहे, तर गिअर वाढवतो आपण. जेव्हा तुम्ही ॲक्सिलेटरवर हे देतायत, पाय देतायत आणि इंजिनचा आवाज वाढतोय तेव्हा आपल्याला वाटतं की जोर लावतोय आपण, तेव्हा गिअर वाढवण्याची गरज असते. दुसऱ्यावरून तिसऱ्यावर आपण नेला पाहिजे. जर योग्य वेळेस गिअर वाढवला नाही तर इंजिन गरम होतं आणि मायलेज सुद्धा कमी होतं. तुमची गाडी तर पळते आणि दुसऱ्याच गिअरवर तुम्ही गाडी पळवतायत, काय अर्थ नाही. तुमचा स्पीड पन्नासचा आणि गिअर दुसरा आहे, किंवा स्पीड साठचा आणि गिअर तिसराचे, काही अर्थ नाही आहे, लक्षात घ्या. डाऊन शिफ्टिंग, गिअर कमी करणे, जेव्हा तुम्ही ब्रेक दाबताय गाडीचा वेग कमी होतोय, जेव्हा इंजिन डचके देऊ लागतंय किंवा नॉकिंग खडखडा असा आवाज येतोय तेव्हा तुम्ही गिअर कमी केले पाहिजे. काय झालं काय होतं, वेग कमी झालाय तरी गिअर तो चौथ्यावरच चालली, गाडी पाचव्यावरच चालली आहे, गाडीचा स्पीड तीसवर आलाय आणि गाडी सहाव्या गिअरवर चालत असेल ती बंदच पडणार ना, किंवा आवाज देणार. पुढे ओव्हरटेक करताना काय, चढणीवर काय, चढणीवर तुम्हाला गाडीची ताकद कमी पडू लागल्यावर ताबडतोब तिसऱ्यावरून दुसऱ्यावर आणायचं. तुम्हाला यावर प्रश्न येत आहेत, आलेले, मी तुम्हाला याच्यावर घेतोय, सगळ्या याच्यावर तुम्हाला स्पेशल टेस्ट पेपर देतोय. ओव्हरटेक करताना काय, कधी कधी गाडीला अचानक जास्त पिकअप हवा असतो तेव्हा चौथ्यावरून तिसऱ्या गिअरमध्ये टाकल्यास गाडी वेगाने पुढे. आणि आत्ता सांगतोय तुम्हाला बेसिकचे वीस लेक्चर मी तांत्रिकचे बोलतोय हा, फक्त तांत्रिकचे बेसिकचे वीस लेक्चर मी घेणार आहे कमीत कमी, त्याच्यावर ॲडिशनल मी आणखी काही घ्यायचं ते घेईल. आणि कमीत कमी वीस टेस्ट पेपर प्रत्येक टॉपिकवर या सगळ्यांच्या पी डी एफ, या सगळ्यांचे लेक्चर्स तुम्हाला भेटणार आहे. आणि जी के जे वेगळं आहे, जी के त्याचे चारशे प्लस लेक्चर तुमच्या बॅचमध्ये ॲड आहेत. ओके, त्याचे चारशे प्लस लेक्चर्स ॲड आहेत हे लक्षात ठेवा. म्हणजे पाच एकशे लेक्चर्स तुमचे या कोर्समध्ये तुम्हाला भेटणार आहेत, यात काही शंका नाही आहे. आता काय गिअर संदर्भात चुका कोणत्या टाळायच्या आहे? पहिली गोष्ट गिअरकडे बघणं आहे. म्हणजे जे नवीन ड्रायव्हर असतात ना त्यांचं काय असतं, नवीन चालक आहे, गिअर बदलताना खाली बघतात, हे अत्यंत चुकीचं आहे. गिअरचा पॅटर्न एकदा डोक्यात फिक्स करावं लागेल तुम्हाला आणि नजर रस्त्यावरच ठेवावं लागेल. गिअर बदलताना तिकडे बघण्याची गरज नाही आहे. हां, ओके. दुसरं अर्धवट क्लच, क्लच पूर्ण न दाबता गिअर बदलल्यास गिअर बॉक्समधून कर्र असा आवाज येतोय, गिअर बॉक्स खराब होतो. पूर्ण क्लच बदलल्यानंतरच गिअर बदलला गेला पाहिजे. पुढे हाफ न्यूट्रल, इंधन वाचवण्यासाठी अनेक जण गाडी उतारावर गाडी न्यूट्रल करतात, हे चुकीचं आहे, कारण यामुळे तुमच्या गाडीवरचं नियंत्रण सुटू शकतं, इंजिन ब्रेकिंग मिळत नाही, उतारावर गाडी आहे, एक थेंब वाप वाचवायला जाल, नुकसान होऊ शकतं. पुढे गिअरवर हात ठेवणे, गाडी चालवताना डावा हात सतत गिअर लिव्हरवर ठेवू नका, यामुळे गिअर बॉक्सच्या अंतर्गत भागावर ताण सुद्धा येऊ शकतो. हात तुमचा स्टीअरिंगवर असला पाहिजे. काही जणांचा एक हात गिअरवर एक स्टीअरिंगवर, एकदम चुकीची पद्धत. दोन्ही हात स्टीअरिंगवर, गिअर बदलवून झाला दोन्ही हात स्टीअरिंगवर, म्हणजे स्टीअरिंगवर आपलं पूर्ण कंट्रोल असणार आहे. अचानक काही झालं, अचानक कोणी मध्ये आलं, काही झालं, तुमचं दोन्ही हात जर स्टीअरिंगवर असेल आणि एक हात असेल, तुम्ही सांगा, एक जनरल कोणी सांगेल, दोन्ही हाताने कंट्रोल एकदम चांगलं होणार आहे ना. ओके, पुढे आता हा महत्त्वाचा नियम जर म्हणाल तर फर्स्ट गिअर फक्त गाडी हलवण्यासाठी आहे, जास्त लांब तिच्यावर नेऊ नका. चालू झाली, थोडीशी चालली आहे, लगेच तुम्हाला सेकंड घ्यायचा आहे. रिव्हर्स गिअर टाकण्याआधी गाडी पूर्णपणे थांबलेली असली पाहिजे, तेव्हाच रिव्हर्स गिअर, नाही तर चालू होते फर्स्टमध्येच पुन्हा रिव्हर्स करतायत, चालणार नाही. जर गिअर अडकत असेल तर जबरदस्ती करू नका, पुन्हा क्लच दाबा आणि प्रयत्न करा, कारण क्लच पूर्ण दाबल्याशिवाय तुम्हाला गिअर त्या ठिकाणी जमणार नाही.
मित्रांनो, शिपाईची सुद्धा फुल बॅच आपण चालवतोय. शिपाईमध्ये तर छप्पर फाडके देतोय मी. शिपाईमध्ये मी तुम्हाला जवळपास पन्नास तीस तीस प्रश्नांच्या सिलेबसनुसार पन्नास टेस्ट आणि त्यावरची पन्नास लाईव्ह घेतोय आणि जवळपास तीस शंभर शंभर प्रश्नांची महालाईव्ह घेणार आहे आणि तीस शंभर प्रश्नांच्या टेस्ट देणार आहे. चालक भरती क्लर्कचंही त्याच पद्धतीने आपण घेतोय abhyas katta ॲप्लिकेशन. आणि ज्यांना फक्त नोट्स पाहिजे आहेत, झालेले पेपर्स पाहिजे त्यांच्यासाठी त्याचे स्वतंत्र कोर्सेससुद्धा abhyas katta ॲपवर अवेलेबल आहे. तुम्हाला आजचं सेशन नक्की आवडलं असेल, लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थांबूया, धन्यवाद.